ठाण्यातील वाहतुकीला पावसाचा जबर फटका बसलाय. Ghodbunder Road, Nashik Road या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जॅम झालाय. Mumbai च्या दिशेने जाणाऱ्या आनंदनगर ब्रिजमध्ये वाहतूक कोंडी झालेली आहे आणि आपण पाहू शकतोय पावसाची संततधार या ठिकाणी सुरू आहे. ठाण्यात वाहतूक कोंडी झालेली आहे. ठाणे नाशिक रोडवरती देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. थेट ठाण्यात जाऊयात, तिथल्या ट्रॅफिकचे अपडेट्स देतात आमचे प्रतिनिधी विकास काटे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात सध्याची परिस्थिती.
आहे. विशेष म्हणजे ही जी वाहतूक कोंडी आहे, खास करून जे काही मेट्रोचं काम सुरू आहे आणि रस्त्यावरती जे घोडबंदर रोडवरती किंवा मग जो नाशिक रोड आहे या ठिकाणी जे काही खड्डे पडले होते याचा फटका जरूर जे काही ठाणेकर आहेत त्यांना बसलेला. ठाण्यावरनं नवी मुंबई, ठाण्यावरनं मुंबई आणि ठाण्यावरनं भाईंदरच्या दिशेने जाणारे जे काही रस्ते आहेत त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी झालेली आहे. खास करून संथ गतीने ही वाहतूक जर सुरू असली तरी देखील चाकरमान्यांना याचा फटका बसलेला आहे. ही जी काही वाहतूक कोंडी आहे या वाहतूक कोंडीमध्ये जी जो काही फटका बसलाय सर्वसामान्यांना इच्छित स्थळी जाण्यासाठी एक ते दीड तासाचा उशीर त्यांना जाणवतोय, त्यामुळे नक्कीच त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.